नमस्कार, आपका Indian Headline News Network में स्वागत है।
संपादक तुषार कमल पशिने मेरे साथ इस वीडियो में बने रहिए।
4 वर्ष निवडणुका झाल्या नाहीत ताई. प्रशासक रायामध्ये आपल्याला काय काय, म्हणजे कोणते कोणते आपण काम केलं, लोकांना काय अडचण दिली?
4 वर्षाचा जो काळ होता, त्या काळामध्ये प्रशासक जो काळ होता, त्या काळामध्ये आम्हाला एवढ्या अडचणी झाल्या, नागरिकांना एवढ्या अडचणी झाल्या, एवढ्या समस्यांना त्यांना सामोरं जावं लागत होतं.
तुमच्या प्रभागाचे है ना?
माझ्या प्रभागातल्या लोकांना एवढी अडचणी जात होत्या की त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या घेऊन मी स्वतः नगर परिषदमध्ये, तहसीलमध्ये जात होते, परंतु ते लोक आमचे कामं करण्यास म्हणजे तयारच नव्हते, लक्षच देत नव्हते आणि खूप समस्यांना आम्हाला सामोरं जावं लागत होतं. त्यामुळे माझ्या प्रभागातील लोकांनी हे जाणीवपूर्वक या गोष्टीकडे लक्ष दिलं आणि मला एक नगरसेविका म्हणून समोर तयारी होण्याचे त्यांनी मला खूप प्रचंड त्यांचा प्रतिभाव मिळाला.
नमस्कार, न्यूज हेडलाईन मध्ये आपलं स्वागत आहे. मी धनंजय बडवाई, खूप संपादक, आणि आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 3 चे उमेदवार सौ मनिषा अजय निखाडे. जाणून घेऊया यांच्याकडनं आपण यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी सौ मनिषा अजय निखाडे, भाजपा या पक्षातील ब या गटामध्ये सर्वसाधारण महिला म्हणून मी कमळ या चिन्हावर उमेदवार म्हणून मी उभी आहे.
ताई, मला सांगा की आपण समाजकारणातून राजकारणात येण्याच्या एक आपला उद्देश काय, आपलं मागचे कारण काय?
दादा, मी एक सर्वसाधारणच महिला आहे आणि मी त्या दृष्टिकोनातून माझ्याकडे राशन दुकान आहे. राशन दुकान चालवताना माझ्याकडे बहुतेक वार्डातील खूप सारे लोक माझ्यापर्यंत येतात, त्यांच्या समस्या येतात, त्या समस्यांचे मी निराकरण करत असते आणि त्याचद्वारे मी एक राशन दुकानदार असल्या कारणाने लोकांचे कार्ड बनविणे, त्यांचे नावं चढविणे, डिलीट करणे, हे करणे, सर्व कामं मी तहसीलपर्यंतची पूर्ण कामे मी करूनच घेते. त्याचबरोबर नजूलचे पण कामं खूप असतात, ते पण मी माझ्या थ्रू त्यांना करून देते आणि नगरपालिकेचे सुद्धा कामं असतात, ते सुद्धा मी खूप साऱ्या लोकांचे मी करून देते. याआधी प्रभागामध्ये मी पेटींचे फॉर्म स्वतः घरी बोलवून त्यांचे भरून घेतले. त्याचबरोबर 65 वर्षाच्या वरचे जे वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचे सुद्धा मी फॉर्म भरून घेतले आहे. विधवा लोकांचे सुद्धा फॉर्म भरून घेतलेले आहे. अशा प्रकारची प्रक्रिया जी ही मी सतत एक सर्वसाधारण महिला मी आहे म्हणून करतच असते. परंतु माझी इच्छा झाली की नॉर्मल असून सुद्धा आपण एवढे कामं करू शकतो. जर आपल्याला पक्षाने तिकीट दिली आणि आपण राजकारणामध्ये गेलं तर त्याद्वारे आपण पुन्हा चांगले कामं करू शकणार आणि आपल्या प्रभागाचा चांगला विकास करू शकणार, लोकांच्या गरजा समस्या आपण समजू शकणार. त्यामुळे माझी इच्छा झाली की आपण राजकारणामध्ये यावे म्हणून.
आपण किती वर्षापासून आपण म्हणजे समाजकारणात आता आपण वावरत आहात?
मी येत्या 2014 पासनं मी हे सर्व काम सुरू केलेले आहे. म्हणजे मला आता 10 वर्ष झालेले आहे.
म्हणजे आपल्या मनामध्ये आधी अशी इच्छा नव्हती, म्हणजे असं डोक्यातही आलं नव्हतं की आपण म्हणजे आपल्याला उमेदवारी मिळेल आणि आपण राजकारणात येऊ?
नाही, अशी इच्छा माझ्या मनामध्ये नव्हती. एक मी सर्वसाधारण लोकांच्या समस्या जाणून घेणे आणि त्यांचं परिपूर्ण ही माझी इच्छाच होती. परंतु आता मला असं वाटत आहे की मी पुन्हा त्यांच्यासाठी काही अजून चांगलं करायला पाहिजे.
ताई, मला सांगा की आपण रिंगणात उतरले, काय आपल्या प्रभागामध्ये काय काय अडचण आहे?
माझ्या प्रभागामध्ये माझ्याच घराच्या जवळ नाल्या आहे. त्या नाल्या साफ होता दिसत नाही मला. मी नाल्यांची समस्या घेऊन खूपदा मी गेलेली आहे, नगरपालिकेमध्ये कंप्लेंट केलेली आहे, परंतु येत नाही. वार्डामध्ये खूप ठिकाणी पोल नाही आहे. मी पोलांची सुद्धा समस्या घेऊन गेलेली आहे, परंतु त्याकडे सुद्धा लक्ष देत नाही. रस्त्याच्या आजूबाजूला गंदगी फैललेली असते, ते साफसुथरीपणा करण्याकडे लक्ष नाही राहत. म्हणजे वार्डामध्ये एवढे रस्ते जे असतात, कचऱ्याचे ढिगं पडलेले असतात, ते उचलत नाही. प्रभागामध्ये गाडी येत नाही. अशा खूप साऱ्या समस्या दिसून येतात. त्यामुळे या समस्येचे निराकरण कसे करायचे आहे, त्यासाठी पुन्हा लाईट जे असते, बिजली बिल, ते सुद्धा खूप ठिकाणी उपलब्धच नाहीये, लागलेले नसतात, लागले असून ते चालू राहत नाही. म्हणजे माझ्या प्रभागामध्ये लोकांना वेळोवेळी समस्यांना खूप समोर जावे लागते. आलेल्या लोकांची खूप समस्या असते, त्या घेऊन जाणे, त्यांच्या त्या समस्या काय आहे ते सोडवणे, यावर माझं नियंत्रण असते आणि मी करणारच. मला या समस्या सोडवायच्या आहेत, त्यासाठी मला या राजकारणामध्ये उतरणं खूप, मला असं वाटलं की माझं येणं खूप जरुरी आहे. मी लोकांच्या गरजा पूर्ण करू शकेन, त्यांच्या अजून समस्या काय आहे त्या पूर्ण करू शकेल, अशी माझी खूप इच्छा आहे. आणि मी उमेदवारी जिंकल्यानंतर, निवडून आल्यानंतर हे काम मी नक्कीच पूर्ण करेल, ही माझी इच्छा आहे पूर्ण करण्याची.
म्हणजे आपण राजकारण हा भाग वेगळा झाला, समाजकारण वेगळा झाला, पण आताही आपली एवढी दाट म्हणजे इच्छा आहे की आपण म्हणजे लोकांची म्हणजे निवडून आल्यानंतर लोकांची सेवा करणे, लोकांमध्ये जाऊन बसणे आणि आपण संजय गांधी, श्रावणबाळ ह्या योजना वगैरे राबवत आहे.
मी या योजना तर आधीपासूनच करत आलेली आहे. श्रावणबाळ योजनाचे पण खूप सारे फॉर्म भरून घेतलेले आहे, संजय निराधारचे पण भरून घेतलेले आहे, 65 वर्षावरचे पण लोक आहे त्यांचे पण खूप सारे फॉर्म भरून घेतलेले आहे. आणि मी कॅम्प सुद्धा घरी घेते, म्हणजे घरी ऑपरेटरला बोलवते, त्यांच्याकडनं फॉर्म भरून घेते निशुल्क. लोकांना माझ्यापर्यंत आलेल्या लोकांना त्यांच्यापासून फायदा झालेला आहे. त्यामुळे त्यांना माझ्याकडनं खूप अपेक्षा आहे की ताईंनी एकदा तयारी करायला पाहिजे होती, यायला पाहिजे, आपण यांना निवडून आणून देऊ. असे माझ्या प्रभागातल्या खूप साऱ्या लोकांनी मला तयारी दाखवली, त्यामुळे माझा अजून उत्साह निर्माण झाला पुन्हा काहीतरी चांगलं करण्याचा, लोकांचा आपल्याला समजून घेण्याचा, त्यामुळे मला समोर येण्याची इच्छा झाली.
म्हणजे लोकांच्या आग्रहास्तव आपण निवडणुकीमध्ये आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे झालं असं म्हणण्यास हरकत नाही, आहे की नाही?
तसं म्हटल्या जाईल.
4 वर्ष निवडणुका झाल्या नाहीत ताई. प्रशासक रायामध्ये आपल्याला काय काय, म्हणजे कोणते कोणते आपण काम केलं, लोकांना काय अडचण दिली?
4 वर्षाचा जो काळ होता, त्या काळामध्ये प्रशासक जो काळ होता, त्या काळामध्ये आम्हाला एवढ्या अडचणी झाल्या, नागरिकांना एवढ्या अडचणी झाल्या, एवढ्या समस्यांना त्यांना सामोरं जावं लागत होतं.
तुमच्या प्रभागाचे है ना?
माझ्या प्रभागातल्या लोकांना एवढी अडचणी जात होत्या की त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या घेऊन मी स्वतः नगर परिषदमध्ये, तहसीलमध्ये जात होते, परंतु ते लोक आमचे कामं करण्यास म्हणजे तयारच नव्हते, लक्षच देत नव्हते आणि खूप समस्यांना आम्हाला सामोरं जावं लागत होतं. त्यामुळे माझ्या प्रभागातील लोकांनी हे जाणीवपूर्वक ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं आणि मला एक नगरसेविका म्हणून समोर तयारी होण्याचे त्यांनी मला खूप प्रचंड त्यांचा प्रतिभाव मिळाला.
आणि आता आपल्या बरोबर जे उमेदवार उभे आहेत आपल्या ग्रुपमध्ये, काय सांगाल, कोण कोण आहे?
आमच्यासोबत आमचे उमेदवार म्हणून आमचे नगराध्यक्ष इंजिनियर प्रदीप मोतीलालजी पडोळे हे नगराध्यक्ष या पदावर आहे. तसेच माझ्यासोबत अनुसूचित जातीमधून अ या गटामध्ये रोशनी विवेक भोंडेकर या सुद्धा माझ्यासोबत उमेदवार म्हणून आहे आणि मी ब या गटामध्ये सर्वसाधारण महिला म्हणून मनीषा अजय निखाडे मी सुद्धा उमेदवारी या पदावर आहे. त्यासाठी मी माझ्या प्रभागातील लोकांना विनंती करत आहे, नागरिकांना विनंती करत आहे की येत्या 2 डिसेंबरला आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करून द्यावे.
ताई, न्यूज हेडलाईनला आपण अमूल्य वेळ दिला याबद्दल आपल्याला फार फार धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला भरघोस शुभेच्छा.